नमस्कार, मी डॉक्टर निलेश एक इंटरेस्टिंग केस घेऊन आलोय. केस आहे ब्लड प्रेशर आणि डायबिटीस हे दोन्ही त्रास एकत्र असतानाची आणि हे दोन्ही त्रासासाठीची वेगवेगळी औषधं चालू असताना देखील कुठेही गोष्टी कंट्रोलमध्ये राहताना दिसत नव्हता. केस आहे Tarabai Park Kolhapur वरनं. पेशंटला ट्रीट केले Dr. Vijay Bangar सरांनी. पेशंट आहेत Mr. Prashant. Prashantji ज्यावेळेस Madhavbaugमध्ये आले त्यावेळेस त्यांचं वजन वाढलेलं होतं, त्यांचं HbA1c कंट्रोलमध्ये नव्हतं, ब्लड प्रेशर देखील कंट्रोलमध्ये राहत नव्हता आणि या सर्व तक्रारींसाठी ते ॲलोपॅथीची औषधं घेत होते. परंतु जसं त्यांनी Madhavbaugचे उपचार पूर्ण केले त्याचा परिणाम असा झाला की ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये आलं, HbA1c जे 9.8च्या घरात होतं ते 5.5 पर्यंत आलं. हे सर्व सगळे ॲलोपॅथीची औषधं बंद केल्यानंतरचे सगळे रिडिंग्स आहेत. त्याचबरोबर फिटनेस एवढा वाढला की ते regularly 5 to 6 kilometre regular वॉकला जाऊ लागले आणि कुठलीही कंप्लेंट न जाणवता. सो बघूया केस काय. ज्यावेळेस सर Madhavbaugमध्ये आले Prashant सर, त्यावेळेस त्यांना leg cramps, dyspnea on exertion, lethargy, laziness, generalised weakness म्हणजे थकवा वाटत होता, कुठलंही काम करायची इच्छा नव्हती, त्यानंतर पायांमध्ये क्रॅम्प्स येत होते, कधीतरी दम लागल्यासारखं वाटायचं. ह्या सगळ्या तक्रारी होत्या कारण त्यांना ब्लड प्रेशरचा त्रास मागच्या एक वर्षापासून होता. डायबिटीज रिसेंटली त्यांना डिटेक्ट झाला होता. सो जसे सर Madhavbaugमध्ये आले त्यांचं वजन ज्यावेळेस बघितलं गेलं ते 101 101 kg वजन होतं, ब्लड प्रेशर 145/99 होतं, फास्टिंग अँड पोस्ट प्रँडियलच्या sugar नॉर्मल पेक्षा जास्त वाढलेल्या दिसत होता. HbA1c जी ॲव्हरेज sugar मागच्या 3 महिन्यांची आपण बघत असतो ती सुद्धा 9.8 ग्रॅम पर्सेंट होती. आणि ह्या सगळ्यासाठी त्यांना ॲलोपॅथीची औषधं घ्यावी लागत होती. 3 वेगवेगळ्या प्रकारची ॲलोपॅथीची औषधं होते, तरीही कुठेही साखर कंट्रोलमध्ये येताना दिसत नव्हती आणि ब्लड प्रेशर देखील कंट्रोलमध्ये नव्हतं. परंतु जसे सर Madhavbaugमध्ये आले, विजय सरांनी त्यांना Panchakarma, त्यानंतर आहारासाठीचं मार्गदर्शन, रेग्युलर मॉनिटरिंग आणि ॲलोपॅथीची औषधं कुठल्या टप्प्याने कमी करता येतील किंवा करायचे आहेत त्याचं मार्गदर्शन केलं. याचबरोबर एक्सरसाइज आणि स्ट्रेस मॅनेजमेंटचे सुद्धा त्यांना गायडन्स दिले गेले. जसं त्यांनी या सगळ्या गोष्टी छानपैकी फॉलो केल्या, वजन 101 वरनं 95 पर्यंत आलं, ब्लड प्रेशर जे वाढायला लागलेलं होतं 145/99 होतं ते 130/80च्या रेंजमध्ये आलं. फास्टिंग आणि पोस्ट प्रँडियलची sugar देखील कंट्रोलमध्ये आली. एवढंच नाही तर HbA1c सर्वात महत्वाची टेस्ट डायबिटीसच्या पेशंटमध्ये जी आपण बघत असतो HbA1c ती 9.8 वरनं 5.5 पर्यंत आली. आणि अगदी आनंदाची गोष्ट म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना ॲलोपॅथीची औषधं पूर्णपणे बंद केली गेली होती. सो ही जबरदस्त अचिव्हमेंट होती आणि ह्या अचिव्हमेंटमध्ये त्यांचं स्वतःचं पेशंटनी ज्या पद्धतीने एफर्ट्स घेतले ते आपण बघू शकतो की आहाराचे पथ्य म्हणजे पेशंटला ज्या काही गोष्टी आपण गाईड करत होतो ते त्यांनी तंतोतंत पाळलं आहे. त्याचे फोटोज देखील आपण रेग्युलरली मॉनिटर करत होतो आणि याची इम्प्रुव्हमेंट आपण बघत असताना त्या इम्प्रुव्हमेंटमध्ये त्यांचं एक्सरसाइज रेग्युलर स्टेप काउंट जो असतो तो साधारणतः 10,000 12,000 पर्यंत त्यांचा रेग्युलर स्टेप काउंट देखील चालू होता. अशा पद्धतीचे त्यांचे रेग्युलर एक्सरसाइजेस देखील होते.
या सगळ्या गोष्टी फॉलो केल्यामुळे त्यांचे HbA1c जे 9.8च्या रेंजमध्ये होते ते 5.5 पर्यंत आलं आणि ते सुद्धा सगळ्या औषधींचे डोसेस, ॲलोपॅथीची जे काही गोळ्या औषध चालू होते त्यांचे डोसेस बंद करून. सो Prashant sir, heartiest congratulation, तुम्ही ज्या पद्धतीची ही अचिव्हमेंट मिळवली त्यासाठी. आणि आता जर का तुम्ही कोल्हापुरातनं आहात, Tarabai Park एरियातनं आहात, तर जरूर Dr. Vijay Bangar सरांना तुम्ही भेटू शकता. क्लिनिकचा ऍड्रेस आणि फोन नंबर दिलेला आहे. एवढंच नाही तर विजय सरांना किंवा Tarabai Park क्लिनिकला तुम्ही फेसबुक, इंस्टाग्राम, युट्यूब वरती सर्च करून देखील कॉन्टॅक्ट करू शकता. आणि ब्लड प्रेशर, डायबिटीज यासारख्या आजारापासून लवकरात लवकर बाहेर पडा, कारण हेच आजार पुढे वेगवेगळ्या क्रिटिकल आजारांपर्यंत घेऊन जात असतात. त्याच्यामुळे thank you very much आणि स्वतःची काळजी घ्या.